नमस्कार मंडळी, मी प्रिया हजर आहे तुमच्यासमोर आणखी एका तुमच्या कामाची ट्रिक घेऊन. तर सर्वांच्या घरामध्ये अशा पद्धतीचे टी शर्ट तर हे पडलेले असतातच, जे की जुने झालेले असतात किंवा आपरे झालेले असतात, आपण वापरत नसतो, ठेवून दिलेले असतात. फार फार तर आपण त्याचा वापर हा पोछा म्हणून करतो. तर आज ह्याच टी शर्टपासून मी तुम्हाला एकदम नवीन असं एक गोष्ट दाखवणार आहे, जी की टाकाऊपासून टिकाऊ आहे आणि खूप उपयोगाची सुद्धा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, एक जुनं टी शर्ट घ्यायचं आहे, कॉटनचं आहे आणि अशा पद्धतीने या ठिकाणी मी ठेवून घेतलेला आहे. वरचा भाग हा कट करून घ्यायचा आहे. जर तुमचं टी शर्ट कुठलंही मटेरियल असेल, कॉटन असेल, सिल्क असेल तरी तुम्ही घेऊ शकता. तर अशा पद्धतीने मी वरचा भाग हा कापून घेतलेला आहे आणि हाताच्या साईडचा जो काही खालचा भाग आहे शोल्डरचा, तो सुद्धा मी अशा पद्धतीने कापून घेत आहे, जेणेकरून आपल्याला एकच चौकोनी तुकडा असा हा पाहिजे आहे. तर डिझाईन असेल किंवा नसेल तरीसुद्धा हे चालणार आहे. तर आपण ह्या टी शर्टपासून एकदम कामाचा असं पिलो बनवणार आहोत किंवा ते पिलो कवरची सुद्धा गरज नाही. कवर आणि पिलो दोन्हीसुद्धा एकत्रच आहे, त्यामुळे स्टिच करायची सुद्धा गरज नाही. अगदी थोडेसे कट्स देऊन आपण हे बनवणार आहोत. तर आता चौकोनी कापडा कापून झाल्याच्या नंतर आता मी चारही बाजूने दीड दीड इंचाचं माप घेतलेलं आहे आणि दीड दीड इंचावरती आडवं आणि उभं अशा पद्धतीने कापून घेतलेलं आहे. आता साईडचे जे दोन जॉईन असलेले भाग आहेत ते सुद्धा आपल्याला मोकळे करून घ्यायचे आहेत, म्हणजे टी शर्टच्या अशा पद्धतीने आपल्याला हे दोन पार्ट मिळतील. तर एकदम सरळ असं आपल्याला ते एकावर एक ते ठेवून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला दोन दोन इंचाच्या या ठिकाणी पट्ट्या कापायच्या आहेत. लांब दोन इंच आणि रुंद अर्धा इंच अशा पद्धतीने तुम्ही घेऊ शकता, किंवा जर तुम्हाला ह्यापेक्षा थोड्याशा मोठ्या कापायच्या असेल तरी कापा, किंवा बारीक बारीक पातळ अशा पट्ट्या कापायच्या असेल तरी सुद्धा तुम्ही कापू शकता, पूर्णतः तुमची आवड आहे. तर या ठिकाणी मी अशा पद्धतीने चारही बाजूने ह्या पट्ट्या कापून घेतलेल्या आहेत. जास्त लांबपर्यंत कापायचे नाही, साधारण दोन अडीच इंचापर्यंत किंवा दीड ते दोन इंचापर्यंत ह्या पट्ट्या कापून घ्या आणि चहूबाजूने मी या ठिकाणी अशा पद्धतीने कापून घेतलेला आहे. तर आज आपण जे काही पिलो कवर बनवणार आहोत ते मार्केटमधून घेण्यासाठी खूप महाग आहे आणि घरी आपल्या हे अशा पद्धतीचे टी शर्ट पडलेले असतातच आणि त्याचा आपण जास्तीत जास्त काही उपयोगसुद्धा करत नाही, हात पुसण्यासाठी वगैरे घेतो किंवा फेकूनच देतो. त्यापासून आपण अशा पद्धतीच्या कामाच्या भरपूर वस्तू बनवू शकतो. तर लवकरच मी तुमच्यासोबत जुन्या टी शर्टचे भरपूर उपयोग शेअर करणार आहे, त्यामुळे चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा. आता काय करायचं आहे, ज्या काही पट्ट्या आपण कापून घेतलेल्या आहेत त्या अशा पद्धतीने एकाला एक गाठ मारून घ्यायची आहे, म्हणजे खालची एक पट्टी आणि वरची एक पट्टी अशी घ्यायची आणि त्यानंतर त्याला मी या ठिकाणी दोन दोन गाठी मारलेल्या आहेत, जेणेकरून ते एकदम पक्कं व्हावं आणि त्या गाठी निसटू नाही, एकदम मस्त असं दिसावं. जे काय आपण त्याच्या आत भरणार आहोत ते त्यातून बाहेर येऊ नये अशा पद्धतीने आपल्याला त्यामुळे दोन दोन गाठी मारायच्या आहे. अगदी शिलाई मारायची सुद्धा गरज आपल्याला पडत नाही. तर अशा प पद्धतीने मी एक साईडला ह्या गाठी संपूर्ण मारून घेतलेल्या आहेत. आपल्याला तीन बाजूने सुरुवातीला मारून घ्यायच्या आहेत आणि चौथी बाजू आपल्याला रिकामी ठेवायची आहे, जेणेकरून आपल्याला त्याच्यामध्ये जे काही भरायचं आहे ते त्या ठिकाणी आपण भरू शकतो. आता यात भरायचं काय आहे तर या ठिकाणी माझ्याकडे काही साड्या होत्या ज्या काही सॉफ्ट एकदम फॅब्रिक आहे, तर तुम्ही जुन्या साड्या घेऊ शकता, आहेरात आलेल्या साड्या किंवा अगदी नवीन साड्या तुम्हाला कुठं ठेवायच्या ह्याची जरी पंचायत होत असेल त्या साड्यासुद्धा तुम्ही याच्यामध्ये घालून ठेवू शकता. म्हणजे साड्याचं कवरचं कवर पण होईल आणि सोफ्यावरती एक पिलोसुद्धा होईल. अशा पद्धतीने म्हणजे तुमचे दोन्हीसुद्धा कामं होतील. साडीची छानपैकी मी घडी घालून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये दोन्ही साड्या एकदम सेट करत छान अशा घालून घेतलेल्या आहेत. अजिबात कुठेही खालीवर किंवा आडीगुडी येऊन द्यायची नाही, जेणेकरून आपली पिलो ही सॉफ्ट व्हायला पाहिजे. त्यानंतर साईडला थोडासा या ठिकाणी मला शिल्लक जागा वाटत होती, तर आणखी एक माझ्याकडं जुनं टी शर्ट होतं, तर ते टी शर्टसुद्धा मी व्यवस्थित घडी अशी घालून घेतलेले आहे आणि ते सुद्धा याच्यामध्ये ठेवून दिलेलं आहे. म्हणजे आपला कपड्यांचा पसारा होणंसुद्धा याच्यामुळे वाचतं आणि आपल्याला छान अशा पिलोसुद्धा मिळतात. तर आता जी काही उघडी बाजू होती त्या साईडला सुद्धा मी गाठ मारून घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने हाताच्या साहाय्याने किंवा एखादी तुमच्याकडं लाटणं वगैरे असेल किंवा लाकडी थोडीशी काठी असेल तर त्याने आपल्याला वरच्या साईडने खालच्या साईडने थोडं थोडं मारून घ्यायचं आहे. म्हणजे ते काही दिसण्यासाठी एकदम प्लेन असं होईल आणि सॉफ्ट असं होईल, अजिबात कुठेही खालीवर राहणार नाही. तर एकदम आपली सॉफ्ट अशी पिलो तयार झालेली आहे, सोफ्यावर ठेवू शकता. आयडिया आवडली असेल तर लाईक करा, शेअर आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.